कोथळी तहसील कार्यालयाच्या पथकाला बोलावल्याच्या संचावरून वाळू माफियाचा पत्रकारावर हल्ला. बुलडाणा मोताळा तालुक्यातील कोथळी येथे दिनांक वीस मार्च दोन हजार चोवीस रोजी शेख हशम, आरिफ खान, अहमद खान, शेख जमील, शेख रशीद यांच्याकडे जेसीबी असून ते रात्री अवैधरित्या सरकारी जमिनीतून जेसीबीने मुरमाचा उपसा करून त्याची विक्री करत. तर मागील दिनांक एकोणीस मार्च दोन हजार चोवीस रोजी रात्री अकरा वाजता कोथळी तहसील कार्यालयाचे पथक आल्याने ह्या आरोपींनी त्यांची जेसीबी व ट्रॅक्टर घेऊन तिथून पळून गेले होते. सदर तहसील कार्यालयाचे पथक हे पत्रकार व साक्षीदार यांनीच पाठवले आहेत असे वाटल्याने कुर्बानशहा पत्रकारांचा व फिर्यादींचा तहसील कार्यालयाचे पथक यांनी पाठवल्याच्या संशयावरून दिनांक वीस मार्च दोन हजार चोवीस रोजी शेख जमील शेख रशीद याने त्याच्या मोबाईलवर साक्षीदार सय्यद युसुफ याला फोन करून बस स्टॉप कुटली येथे बोलावून त्याच्या मोटरसायकलचं नुकसान केले. त्यांना सापटा बुक्क्या लाताने मारहाण करून जीवे मारण्याची धमकी सुद्धा दिली. तेवढंच नाही तर साक्षीदार सय्यद युसुफ याला लोखंडी पाईपने मारहाण केली. तर फिर्यादी कुर्बानशहा पत्रकार साक्षीदार सय्यद युसुफ यांना जीवे मारण्याच्या धमक्या व मारहाण केल्याप्रकरणी आरिफ खान, अहमद खान, शेख जमील, शेख रशीद, शेख इरफान, शेख हसम, शेख रशीद, शेख गणी, शेख नईम, शेख रशीद, नासिर खान, नसीम खान, अमीन खान, अहमद खान, असुल्ला खान, शेख कलीम, शेख हसम, शेख सलीम, शेख आसम, शेख वसीम, शेख इकबाल सर्व राहणार कोथळी यांच्या विरुद्ध पोलीस स्टेशन बोराखेडी येथील फिर्याद दाखल करून त्यांच्या विरुद्ध एकशे चौतीस ऑब्लिक दोन हजार चोवीस कलम तीनशे चोवीस, तीनशे तेवीस, पाचशे चार, पाचशे सहा, एकशे त्रेचाळीस, एकशे चव्वेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे एकोणपन्नास, चारशे सत्तावीस, भारतीय दंडविधान संहिता कलम एकशे पस्तीस, महाराष्ट्र पोलीस कायदा अंतर्गत एकोणीसशे एकावन्न नुसार विविध कलमांसहित गुन्हे दाखल करून फिर्यादी पत्रकार कुर्बान शहा व साक्षीदार सय्यद युसुफ यांना वैद्यकीय प्रमाणपत्रावरून तसेच बुलढाणा जिल्ह्यामध्ये लागू गृह विभाग पत्रानुसार बारा मार्च दोन हजार चोवीस प्रमाणे जमावबंदी लागू असल्याने अपराध सदरचा दाखल पोलीस निरीक्षक साहेबांच्या आदेशाने बीट एएसआय यशवंत तायडे यांच्याकडे तपास देण्यात आलाय.
नमस्कार, मी कुर्बान शाह, आपला जिल्हा आपला महाराष्ट्र वृत्तपत्राचा संपादक. काल दिनांक वीस तारखेला आमच्यावर प्राणघातक हल्ला गौण खनिज माफिया यांच्या तर्फे करण्यात आला, परंतु बोराखेडी पोलीस स्टेशनचे ठाणेदार माननीय नवलकर साहेब यांनी आमच्यावर एक अन्याय केलेला आहे. यांनी गौण खनिज माफिया यांचा साथ देत आमच्यावर खोटे गुन्हे दाखल करण्यात आले. याची गंभीरतेने चौकशी करून गौण खनिज माफिया यांच्यावर कारवाई करण्यात यावी, याकरिता आम्ही या व्हिडिओच्या.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.